हॅलो सक, मा ता हा ताई नारायण कुठे कुठे आहे या सकाळी बर मला आता फोन होता आमच्या इथे सरपंचा नारायण शंकरराव याचा फोन आलता म्हणले काहीतरी कुठाना दिसायला म्हणलं काय ना झालाय काय माहिती नेमकं विचारावं लागेल अन्न काही सिं म्हणून दिसत बरं बरं विचार ना काय झालंय तो मग मला नाही माहिती मी रानात आलेली దూ పివు అదే ఇదే అని కానీ నేను అన్నీ कोणाला मारलं का नेमकं माहित नाही आगीने मारलं माणसाला कोणी मग आगीच्या माणसाला फप्पाला मारलं जाणसा आगीच्या माणसाला कोणाला तरी मारलं जाण फप्पाला मोठ्याला झाले मेले माणूस कोण हे मेला का नार नाही ना ती आहे का दुसऱ्या कोणतं आडगावचे का कुठलं की आडगावचं मेलं जाण बाबासाहेब बाबासाहेब आगी मेल जाण हे का आता हे पोरं होते का कशी होती कोणतं मग म्हणून नारायणचं नाव अण्णा मुलाला मला पपोडे हा नारायण पपोळे काय केव्हा प्यायला पिया म्हणून एक जण लिहक आहे माझं भात आहे म्हणून नाही बेलोच आहे ऑर्डर केलेलं म्हणजे दोन दोघ नाही नारायण नाही दुसरं काय मला कोण आहे मग पण नाव ये नारायण शंकरराव फप्पालच नाव येल मला हो आसन आसन गेले अन्ना मुला तुला माहित नाही का करू लागल तर का कोण आहे एक माणूस आडगावचं आडगावच झालाय किती आडगावचा माणूस आगेच माणूस बरं म्हणजे चाकू पोटात चाकू घालून मारलाय चाकूने माराय म्हणून ते नाव नारायण असं बरोबर बर आता काय झालं नेमकं को काय कोण राहत नारायण पशी मोबाईल आहे का नाही नाही त्याच्यापासून मोबाईल नाही पोलीस स्टेशन मध्ये जाऊन भेटले जे मार नाही पण आता काय नाही पोलिसांनी डिलीसोटी केले जणू बाई आडगावच्या माणसाला बरं बरं म्हणून म्हणलं मग नारायणचं कुठे काय म्हणून नाही ते सकाळी राहणार आले का आता सुरेखामानी भाकर खाली की गेलाय सकाळी असं का हो कुठं नाही त्याला काय एवढे आली व एवढी काय की बाबा तू बघत ना आकाशला होता अरे रात्री तर आम्हाला अशी सर्या रात झोप येऊ दिली नाही बरोबर काय आता काय झालं तिथं सूर्य काय काय झालं तिथे डोक्यात नाकात वार शिरा हा त्याला आता काय झालं त्याच्या नाकात वार शिरा त्याला आता काय झालं सूर्य काय हे तर अशीतच आहे ना अरे रोजच असा करतोय बंडू पण कवर सांगावा सांगत नव्हते मी तुम्हाला रोजच असलंय कोण म्हणाला जीवन त्याला करू करायला रोजच असा करतोय आणि रोजच त्या पोरीला त्रास आहे ना ती, ती पोरगी आमच्या आधारावर राहिली नाही तर काय खरं नाही त्या पोरीच हो ना काय माहितीये ह्याला खलास करायला पाहिजे होतं रे मला ह्याला खलास करायला पाहिजे होत माहिती होत हो का ते काय काय माहिती आता आपल्याला पुढचं काय माहितीच नाही मी रावात आलेले लेवलिंगला दोन ट्रॅक्टर आलेले मी आता तुला सूर्यकाला विचारते तिच्या भावाचा फोन आलाय म्हणून मी तिला फोन लावला होता सूर्यकाला तर ती म्हणते बाई पुन्हा तुम्हाला लावीन हा माझ्या भावाचा फोन आहे पुन्हा लावते मग विचारून तिला हो विचारून लावते का दुसरा म्हणून कळत नाही नाही हेच असं नारायण शंकर फप्पा म्हणजे दुसरा फोन आहे किती आडगावला जाणार आहे हॅलो माझं लावलाय का